नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार असणार आहे, हे आपल्याला आता माहीतच झाले आहे. आणि याच दिवशी असा एक दुर्मिळ योगायोग आला आहे, तो म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला षष्टीला एकादशी आली आहे आणि त्या रात्री सूर्य मकर राशीत प्रवेश करेल, म्हणजेच मकर संक्रांतसुद्धा आली आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आले तर काय करावे. तर अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण होतो की आपण काय करावे, उपवास कोणाचा करावा, पूजाविधी कसा करावा, काय खावे, काय खाऊ नये, दान काय करावे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्ही Amrutdhara या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता संक्रांत म्हणजे काय, तर सूर्य हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्याचा दिवस, म्हणजेच सूर्यदेव हा मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला संक्रांत म्हणतात. आता या दिवशी दानधर्म करणे, तिळगुळ वाटणे, वाण देणे याला खूप महत्त्व असतं. आता एकादशी ही भगवान विष्णू आणि विठ्ठलाला अत्यंत प्रिय असणारी तिथी म्हणजे एकादशी. एकादशी दिवशी उपवास, विष्णूचं नामस्मरण, विठ्ठलाचं नामस्मरण, भजन, हरिपाठ, अभंग म्हटल्यानं पुण्य मिळतं. संक्रांत आणि एकादि एकादशी या एकाच दिवशी आल्यास काय नियम पाळावे, तर जेव्हा दोन महान तिथी एकाच दिवशी येतात तेव्हा एकादशीला प्राधान्य द्यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवास हा एकादशीचाच करावा. बाकी स्नान दान हे संक्रांतीनुसार करावं. म्हणजेच काय, तर सकाळी स्नान करताना पाण्यात थोडे तीळ टाकून आंघोळ करावी, तिळगुळाचं दान करावं, तांब्याच्या भांड्यातून सूर्यदेवाला जल अर्पण करावं. आता उपवास कसा करायचा, तर तुम्हाला जर एकादशी असेल तर साबुदाणा खिचडी, दूध, फळे घ्यावे. बाकी ज्वारी, बाजरी आणि गव्हाचे अन्नपदार्थ टाळावे. म्हणजेच एकादशीचाच उपवास करावा. आता पूजाविधी कसा करावा, तर सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. आता जल अर्पण करताना काय करावे, तर जल अर्पण करताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, लाल फूल आणि अक्षता टाकून पूर्वेकडे तोंड करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जल अर्पण करताना ओम आदित्याय विद्महे मार्तंडाय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात असा मंत्र म्हणावा. नंतर रोजची देवपूजा करताना विष्णुदेव आणि विठ्ठलाला तुळशीपत्र वाहून पूजा करावी. या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. एकादशी दिवशी तुळशीला पाणी घालू नये असे धार्मिक शास्त्रात सांगितले जाते. नंतर आपल्याला सुगड पूजन करायचे आहे, तर संक्रांती दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य देवांना दाखवला जातो. एकादशी दिवशी असल्यामुळे फळांचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालेल. नंतर तुम्ही मंदिरात वौसायला जात असाल तर दुपारी तीनच्या नंतर वौसायला जावे, कारण संक्रांतीचा पुण्यकाळ तीन वाजून सहा मिनिटांपासून ते दुपारी सूर्यास्तापर्यंत आहे. जवळ राम मंदिर असेल तर राम मंदिरात वौसायला जावे, परंतु एकादशी असल्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आवर्जून वौसायला जावे. आणि तुमच्याकडे जर मंदिरात वौसायला जात नसतील तर घरीच सुगड पूजन करून घरच्या विठ्ठल रुक्मिणी मूर्तींना ओवसलं तरी चालेल. तर या दिवशी दान कशाचं करावे, तर संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्याने दानाचे महत्त्व दुप्पट वाढते आणि पुण्य दुप्पट मिळते. तर तीळ दान करावे, गूळ दान करावे. गरीब, वृद्ध आणि गरजूंना हिवाळ्यात ब्लँकेट किंवा स्वेटर दान केल्याने सूर्यदेवाचे विशेष आशीर्वाद मिळतात. मकर संक्रांतीचा सण हा दानाविना अपूर्णच मानला जातो, त्यामुळे तीळ किंवा गूळ दान करा. यामुळे संपत्ती, कीर्ती आणि सन्मान वाढतो. आता या दिवशी काय करू नये, तर मांसाहार करू नये, तसेच मद्यपान सेवन करू नये, घरात भांडण तंटा करू नये, खोटे बोलणे, दुसऱ्यांची निंदा करणे टाळावे. सायंकाळच्या वेळी विठ्ठलाचं नामस्मरण, हरिपाठ, अभंग, भजन करावे. दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांत आणि एकादशी येणे हा फार दुर्मिळ योगायोग आहे, त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे हा दिवस फुकट घालवू नका. दानधर्म, स्नान, नामस्मरण सांगितल्याप्रमाणे करा. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.